आता मला तुमच्याकडून कळलंय, पण हा व्यवहार पूर्णपणे रद्द होईपर्यंत माझा लढा चालू राहील.
हॅलो. हा,
धर्मदाय आयुक्तांनी जे निर्णय दिलाय तोच निर्णय पहिला त्यांनी ह्या सगळ्या टेंडर प्रक्रियेला दिला होता आणि ह्याच्यामध्ये संशयास्पद वातावरण होतं.
हॅलो, मी जर बाईट करतो बाहेर. बाईट मध्ये.
हा जो व्यवहार झाला गतिमान व्यवहार, ह्याच्यामध्ये धर्मदाय आयुक्तांना कितपत पावर आहे असा जो त्यांनी जो निर्णय दिला आहे, त्यांना रजिस्टर खरेदी खत रद्द करण्याचे अधिकार आहेत का, हा महत्त्वाचा पार्ट आहे. आणि हे पब्लिक ट्रस्ट असल्यामुळं हे जे सगळे कागदपत्रे सरकारी कागद झालेले आणि हे सरकारी कागदामध्ये अजूनही कुणी कोर्टात जाऊ शकतं. आपली लोकशाही कायद्याने राज्य चालतं आणि याच्यामध्ये जर कुणी आक्षेप घेतला तरी अजूनही याच्यामध्ये काही फाटे फुटू शकतात. म्हणून जोपर्यंत व्यवहार पूर्ण होत नाही तोपर्यंत आमची लढाई चालू राहणार आहे.
पण आता नेमकं काय, कुठला व्यवहार रद्द व्हावा म्हणतात?
आता याच्यामध्ये परत आलं की 21 कोटी कोणी परत भरायचे रजिस्टरला, ते परत डॉक्युमेंट, म्हणजे परत हा थोडी शंका याच्यामध्ये आहे. जो पण हा व्यवहार पूर्णपणे होत नाही तोपर्यंत माझं मन समाधान नाही आणि माझं मन समाधान नाही, पुणेकरांचं मन समाधान नाही. हे ज्या धर्मादाय आयुक्तांनी ऑर्डर केली ती चुकीची केली आणि नंतर केली ही मग बरोबर कशी, हा एक महत्त्वाचा पार्ट आहे. हा व्यवहार तपासून घेतला पाहिजे आणि रजिस्टर खरेदी खत रद्द करायचे धर्मदाय आयुक्ताला पावरच नाही.
याचिकाकर्त्यांचं असं म्हणणं आहे की जे 230 कोटी रुपयांचा जो व्यवहार झालेला आहे, जे कॅन्सलेशन ऑफ did आहे, ते 2 आठवड्यात करावं म्हणून.
नाही ना, मी तेच म्हणलो की अजूनही पूर्णपणे होत नाही तोपर्यंत समाधान होत नाही माझं, आणि समाधान होणार नाही तर याच्यामध्ये कुणी उद्या उच्च न्यायालयात गेलं आणि जर त्याला काय प्रॉब्लेम आला तर तोही विषय, पण ती लढाई आमची थांबणार नाही. आमची लढाई
मग मूळ मागणी काय?
मामा, याच ट्रस्टनी मागे एक जागा विकली कुसूरवर, तिथे बिल्डिंग पण उभी आहे. मग उद्या पुढे जाऊन असं कायदेशीर लढाईत अडकून पुन्हा थंडा करके खाऊ होऊ शकतो याच्यात.
हा, म्हणून मी तेच म्हणतो की जोपर्यंत पूर्णपणे व्यवहार दोन भाग होत नाहीत तोपर्यंत व्यवहाराला मी समाधानी नाही आहे. आणि हे बिल्डरच नाही आहे, यांनी अजून पिंपरी चिंचवडला मोठा घोटाळा केला आहे त्याच लोकांनी, ते चकोर गांधींनी, तोही आपल्या पुढे येणार आहे भविष्यात, कारण त्यांनी गव्हर्नमेंटने दिलेल्या जागेत विक्री बी केलेली आहे. तो विषय नंतर बोलू आपण.
मग आता मूळ मागणी काय?
मूळ मागणी की अजूनही या व्यवहारात जरी धर्मदाय आयुक्तांनी ऑर्डर केली असेल तर रजिस्टर खरेदी खत रद्द करण्याचे अधिकार ह्या कोर्टाला आहेत का? कारण रजिस्टर खरेदी खत रद्द करायची ऑर्डर धर्मदाय आयुक्ताला नाही. मग ह्याच्यामध्ये पण जर उद्या उच्च न्यायालयात गेलं तर मग त्याचे फाटे फुटू शकतात. म्हणून माझं मन समाधान नाही. धर्मदाय आयुक्तांनी केलेली चूक आहे आणि ही चूक परत त्यांनी दुरुस्त करायची, असं होत नाही या देशात. या देशात कायद्याचं राज्य चालतं
बरं, आता जे झालंय त्याचं श्रेय तर कोणाला आहे की नाही?
नाही. ह्याच्या सगळ्या जैन समाज आहे, जैन युवक आहे, राजू शेट्टी, पुण्यातील सगळे जे ह्याच्यामध्ये जे काम करत होते हे सगळं त्यांचं आहे आणि आपण पुणे करू. आपला काय सांग,
आता तरी मोहोळांना जिलबी चारणार की नाही अण्णा?
हा, ते कढईचं काय झालं?
अजूनही सगळं पूर्णपणे मला मन समाधान झालं नाही. ज्या दिवशी हा पूर्णपणे होईल आणि ह्याच्यामध्ये गोखले आणि बडेकर हा विषय राहिला, त्यांच्या सगळ्या प्रोजेक्टचं ऑडिट केलं पाहिजे आणि ऑडिटमध्ये सगळ्यांना पुरावे मला तुम्हाला द्यायचे, कोण ह्याच्यामध्ये डिफॉल्टर आहे आणि या बँकेचे पैसे कुठून आले, 230 कोटी हा सगळं राहिल्याचे विषय.
पण थोडं मोठं मन करून जिलबी घालणार की नाही अण्णाला?
तो पुढचा टप्पा झाला,
नाही, माझं मन मोठंच आहे, त्यामुळे आता मी नाव घ्यायचं कमी केलंय. माझं मन
तो पुढचा टप्पा झाला चौकशीचा, पण ते कढई वगैरे ठेवली होती तुम्ही
हा मग ठेवलं ना, अजून कुठं पूर्ण झाला, पूर्ण होऊ द्या ना. ज्या दिवशी पूर्णपणे दोन भाग होत नाही, इकडं बिल्डर आणि इकडं समाज, तो पण माझं मन समाधान आहे. ज्या दिवशी समाधान तर तुमच्याबरोबर मी काम करेन आणि काय तुम्ही दिलेला शब्द पूर्ण
पण आता मुरली अण्णांनी शब्द पाळला असं ते म्हणतायत, आता व्यवहार रद्द झालाय काय कायदेशीररित्या, मग आता तरी काय हरकत आहे?
नाही. पण बडेकर आणि गोखलेंचा विषय राहिला ना, आता त्यांना पुरावे पाहिजे, पुरावे द्यायचेत ना मला. मग यांची आतापर्यंत झालेले प्रोजेक्ट ह्याची ऑडिट केलं पाहिजे.
आता तरी मुरली मोहोळ यांच्या विरोधातले ट्विट थांबणार की नाही मामाचे?
नाही नाही, मी तुम्हाला सांगतो की मी 2-4 दिवस थांबलो होतो. मी परत आमच्या शिंदे साहेबांशी बोलणार आहे. मला पूर्णपणे हा धर्मदाय आयुक्तांनी दिलेली ऑर्डर आणि त्यांनीच ऑर्डर केली, ह्याची मला कायदेशीर बाजू तपासावं लागेल आणि कायदेशीर बाजूमध्ये माझं मन सांग, म्हणजे मी बोलतो आता लोकशाही आहे, मला तो अधिकार आहे, पण ह्या धर्मदाय आयुक्तांना ही ऑर्डर रद्द करायचा अधिकारच नाही.
बरं, कॅन्सलेशन ऑफ डीडसाठी मामा अनेक अवधी लागतो ना, अवधी लागतो
मग कधी मामाचं समाधान होणार कधी?
हा मग तोच आहे.
व्यवहार व्हायला, कागदोपत्री व्यवहार रद्द व्हायला वेळ लागणार.
आणि मग त्याच्यामध्ये मला जर एखादं कोर्टात गेलं ह्या विषयावर आणि तो विषय परत न्यायालयीन
कचाटीत सापडलं.
प्रविष्ट झाला तर मग ह्याला जबाबदार कोण आहे? म्हणून धर्मदाय आयुक्तावरच जर कुठे ॲलिगेशन केलं कोणी की हा धर्मदायकच चुकीचा वागला आणि त्याची ऑर्डरलाच कोणी चॅलेंज केलं तर मग काय करणार?